महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित वक्तृत्व व निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण. सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनतर्फे आयोजित वक्तृत्व निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण भरतभाऊ गावित यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांची जी क्षमता आहे, कला कौशल्य आहेत, जे गुण आहेत ते व्यक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्यासपीठ उपलब्ध करून दिले. माझ्या या मुली जेव्हा या स्टेजवर येतात आणि जेव्हा दोन शब्द या ठिकाणी इतक्या प्रभावीपणे मांडतात, मला खरोखर आनंद वाटतो. या मुलांना घडवणाऱ्यांना मी वंदन करतो. असे प्रतिभावंत विद्यार्थी निर्माण झाले तर हा भारत देश अजून प्रगतिशील होईल, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही, असे प्रतिपादन डोकारे आदिवासी साखर कारखाना अध्यक्ष भरत गावित यांनी व्यक्त केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर आयोजित तालुकास्तरीय निबंध व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धांचे बक्षीस वितरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त आयोजित करण्यात आले होते. बक्षीस वितरण डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरतभाऊ गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीताताई गावित, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, हेमलताताई पाटील, माजी सनदी अधिकारी अरविंद वळवी, भाजपचे एजाज शेख, गटशिक्षण अधिकारी रमेश चौरे, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी नगरसेवक नरेंद्रभाऊ नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी भरतभाऊ गावित बोलत होते. यात शालेय निबंध लेखन स्पर्धात प्रथम उर्वी विजयकुमार कदम, द्वितीय जागृती मुकेश महाले, तृतीय वेदिका संदीप चव्हाण. खुल्या निबंध लेखन गटात प्रथम भट्टेसिंग विठ्ठलसिंग गिरासे, द्वितीय मरीकोमल राजू साळवे, तृतीय राणी भीमराव पवार. शालेय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक जयसेजल इसाक गावित व इशिता धर्मेंद्र पाटील, द्वितीय तनया प्रवीण साळुंके, तृतीय गौरी युवराज जाधव. खुला वक्तृत्व स्पर्धा प्रथम प्राध्यापक डॉक्टर नितीन माळी यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ नगराळे, ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी केले. गटशिक्षण अधिकारी रमेश चौरे यांनी याप्रसंगी मतदार जनजागृतीपर बोलत मतदान करण्याचे आवाहन केले. बालकिशन ठोंबरे यांनी गीत सादर केले. प्रास्ताविक चंद्रकांत भाऊ नगराळे यांनी केले. सूत्रसंचालन महेंद्र पाटील व तुषार पवार यांनी केले, तर ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी आभार मानले. यावेळी शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विविध स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व रोख बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक आलेल्या विद्यार्थिनी यांनी छान वक्तृत्व केल्याबद्दल माजी नगरसेवक नरेंद्रभाऊ नगराळे व माजी नगराध्यक्ष गिरीश भाऊ नंदुभाऊ गावित यांनी रोख रक्कम बक्षीस म्हणून दिली.
बक्षिसं मिळाली त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो आणि या सोशल फाउ सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो की असे उपक्रम, हे समाज उपयोगी उपक्रम आपण राबवत आहात. चंदूभाऊ, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की या अशा पद्धतीने आपण ज्या विचाराने पुढे जात आहोत चंदू भैया, ते विचार घेऊन जे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला शिकवण दिली आणि त्या शिकवणीच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पुढे जात आहात. आपण स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यासाठी आपण जगत आहात आणि दुसऱ्याला या खऱ्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या सोशल फाउंडेशनच्या मार्फत आपण घडवत आहात. याच्या अगोदरही सोशल फाउंडेशनने या नवापूर शहरामध्ये ज्यांनी करोनाच्या काळामध्ये जे अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं त्यांचं सन्मानचित्र देऊ सन्मानपत्र देऊन आपण त्यांना त्या ठिकाणी सन्मानित केलं. त्यानंतर हा उपक्रम आपण केला. मला खरोखरच या फाउंडेशनचं मानावं तेवढं कौतुक करावंसं वाटतं की या अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने असे हे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांची जी क्षमता आहे, या विद्यार्थ्यांमध्ये कला कौशल्य आहे, जे गुण आहेत, त्या सद्गुण विवेकांना आपण चालना देत आहोत. त्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना या मंचावर येऊन त्यांच्या मनामधलं वक्तव्य या ठिकाणी करून देण्याची, स्टेज डेअरिंग करण्याची संधी आपण उपलब्ध करून देत आहात. मनापासून कौतुक करतो की असे असंख्य महामानवाचे अनुयायी या भारत देशामध्ये घडवण्याचं काम तुम्ही आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि खास करून या माझ्या मुली जेव्हा या स्टेजवर येतात आणि जेव्हा दोन शब्द या ठिकाणी असं म्हणजे इतक्या प्रभावीपणे त्यांचं मत या ठिकाणी मांड.
फाउंडेशन ही संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांच्या वारसा व त्यांची प्रेरणा घेऊन ही संस्थेची स्थापना केली गेलेली आहे. वर्षभर या संस्थेतर्फे असे लोकउपयोगी व समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येत असतात व या आमच्या कार्याला जे जे सहकार्य लाभते त्या सर्वांचे आम्ही मनापासून आभार मानतो. वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धेला ज्या ज्या शैक्षणिक संस्था असतील, शिक्षक वृंद असतील, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आमच्या सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन तर्फे.
मी जेव्हा हा कार्यक्रम आयोजित केला त्यावेळेस भरतभाऊ यांना ही गोष्ट समजली आणि त्यांनी मला फोन करून असं सांगितलं की चंदू, तू चांगला कार्यक्रम करत आहे, त्या कार्यक्रमास माझ्या शुभेच्छा आहेत आणि आपण जे निबंध स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे त्यासाठी आपण प्रमाणपत्र आणि रोख रक्कम बक्षीस ठेवलेले आहे. प्रथम बक्षीस आहे पाच हजाराचं आणि ते त्या निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपण गट आयोजित केलेले होते. त्याच्या प्रथम गटाचे बक्षीस हे माननीय भरतभाऊ यांनी लोकनेते माणिकराव दादासाहेब यांच्या स्मरणार्थ त्यांच्याकडून देण्यात आलेले आहे. तर त्यांच्या टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत करावं. तर असे हे दाते.
तर मला माहितीच आहे, माझा पहिला क्रमांक आहे, म्हणून तुम्ही विचारता तो दुसरा नंबर कोणाचा आहे असं. तर तसंच मला पण वाटलं की पहिला नंबर तर माझाच येणार आहे, म्हणजे दुसरा तिसरा कोणाचा असेल याची मला उत्सुकता होती. असं म्हणजे आपल्याला बक्षीस वितरणाच्या अगोदर आपल्या मनात ही उत्सुकता असते. काही विद्यार्थ्यांना बक्षीस तर नाही भेटले, पण काही नाही, पुढे प्रयत्न केल्याने बक्षीस भेटतोच. मी पण दोनदा स्पीच दिली होती, तेव्हा लोकांना बघूनच घाबरून गेली. तो आवाज तर निघतच नव्हता माझा, ते लोकांना असं बघून बघून तो माझा आवाज कपला. असे दोनदा मी दिलं आणि तिसऱ्यांदा जेव्हा मी बोलली तेव्हा माझा दुसरा क्रमांक आले आणि चौथ्यांदा बोलली तेव्हा पहिला क्रमांक आला. अशाने माझी ही जिज्ञासा खूप आली की मी स्पीच चांगली देऊ शकते, म्हणून मी स्पीचमध्ये पार्टिसिपेट केलं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.